पुण्याच्या खेड तालुक्यातल्या वांद्रे गावात असलेल्या पाझर तलावाच्या सांडव्याचा उपयोग करून घेत एक पर्यटन स्थळ विकसित करण्यात आलं आहे. जाणून घेऊयात या यशस्वी प्रयोगामागची कथा.
पुण्याच्या खेड तालुक्यातल्या वांद्रे गावात पाझर तलावाच्या सांडव्याचा वापर करून घेत लोणावळ्याच्या भुशी डॅमच्या धर्तीवर एक पर्यटन स्थळ विकसित करण्यात आलंय. अतिशय कमी खर्चात पूर्ण झालेला असा हा महाराष्ट्रामधला पहिलाच प्रयोग आहे.
आमच्या खेड तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या ज्या सह्याद्रीच्या रांगा आहेत, कोकणाला लागून त्या सह्याद्रीच्या रांगेत वांद्रा एक सुंदर गाव आहे. त्या ठिकाणी जिल्हा परिषद मालकीचा आमचा एक पाझर तलाव आहे, तो फॉरेस्टला लागून आहे आणि त्या ठिकाणी जो पाण्याचा प्रवाह आहे त्या प्रवाहाला पायऱ्या तयार केल्या, पाणी एका समतल पातळीवरती आणलं आणि एक छान पर्यटन स्थळ उदयास आलं. पहिल्याच वर्षी जवळजवळ 25,000 पर्यटकांनी तिथे भेट दिली आणि मागच्या वर्षी 50,000 पर्यटकांनी भेट दिली. 2 वर्षात 75,000 पर्यटकांनी भेट दिली. येणाऱ्यांमध्ये विशेष करून सहकुटुंब आणि लहान मुलांची संख्या जास्त आहे, कारण फॉरेस्टमधून येणारं शुद्ध पाणी एका स्टेजला असल्यामुळं कुठलाही तिथे धोका नाही आणि मग वर्षाविहाराचा आनंद, कारण तिथला निसर्ग अतिशय सुंदर आहे. दाट धुकं असतं, पाऊस प्रचंड सह्याद्रीच्या रांगेत पडतो, फॉरेस्टमधलं शुद्ध पाणी आहे आणि त्यामुळं लोकं वर्षाविहारासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत. अशा प्रकारे हे पर्यटन स्थळ विकसित झालेलं आहे.
या वांद्रे गावात पर्यटनातून रोजगार निर्मिती या योजनेचं पहिलं मॉडेल सुरू झालं. या पाझर तलावामुळे पाणी साठ्यातही चांगलीच वाढ होऊन शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ लागलाय.
हा बंधारा झाल्यापासून आमच्या शेतीची सगळी सुधारणा झाली. बागायतसुद्धा आम्ही करायला लागलो. बारामाही पाणी ह्या ठिकाणी पुरतंय म्हणून त्याच्यामुळं आणि पुण्या मुंबईची लोक पर्यटन वाढलं इथं ह्या बंधारा झाल्यामुळं. आमची इतकी व्यवस्था चांगली झाली या बंधाऱ्यामुळं की आम्हाला सगळं पूर्ण बागायतही करायला मिळते. आमच्या जनावरांची व्यवस्था होती, आमची बी खूप व्यवस्था होती.
हे पर्यटन स्थळ सुरक्षित असल्यामुळे पर्यटक आता सहकुटुंब येऊ लागलेत. यामुळे इथल्या हॉटेल व्यवसायाला सुद्धा चांगलीच चालना मिळाली आहे.
पुण्यापासून हे 70-80 किलोमीटर लांब हे वांद्रे गाव आहे. हा बंधारा जेव्हा झाला तेव्हा फक्त शेतीच्या उपयोगासाठी हा उपयोग येत होता, पण हा वांद्रा डॅम झाल्यापासून इथे पर्यटक वाढायला लागले. पर्यटक वाढल्यामुळे आम्ही स्वतः 4-5 जणांनी हॉटेल व्यवसाय चालू केलेला आहे. त्यामुळे आम्हाला शहराकडे जायची वेळ आलेली नाही. त्यामुळं इथले स्थानिकांना रोजगार चांगला भेटला आहे.
इथल्या स्थानिक नागरिकांनीही अनेक छोटे मोठे व्यवसाय आता सुरू केलेत. या पर्यटन स्थळाला जवळपास 75,000 पर्यटकांनी आतापर्यंत भेट दिली आहे.
आमचा या धरणामुळं एक फायदा झाला की शेतीसाठी पण पाणी भेटतं आणि पावसाळ्याचं इकडं पर्यटन येतात. जे पर्यटन येतात ना त्यांच्यामुळं आम्ही इथे एक टपरी टाकली. पावसाळ्याची पर्यटक आल्यावर त्यांना वडापाव, कोणाला भजीपाव असंच देतो. त्याच्यामुळं आम्हाला थोडा व्यवसाय पण चालू झाला.
पावसाळ्याव्यतिरिक्त इथे बारमाही पर्यटनासाठी विविध संकल्पना राबवण्यात येणार आहेत. पूर्वी शहराकडे जाणारे लोंढे आता गावातच रोजगार निर्मिती झाल्यामुळे परत गावाकडे वळू शकतील. तसंच हा प्रयोग पाहण्यासाठी इतर राज्यांमधले ग्रामस्थसुद्धा आता इथे भेट देऊ लागलेत. दूरदर्शन बातम्यांसाठी रायचंद शिंदे, पुणे.
केंद्र सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या